जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र एस कुमार आज आपल्याला एक खुश खबर देत आहे. शेतकरी बंधूंनो, ज्या कंपनीनं आपल्याला अद्रक पिकासाठी विशेष असे दर्जेदार उत्पन्न दिले त्या GS बायोसायन्सचा आपण सम्राट, महाराजा किंवा पोटॅश फिफ्टी हे प्रोडक्ट वापरून आपल्याला खूप काही अद्रकी म- पिकामध्ये भरघोस उत्पन्नासाठी मदत झाली. याच कंपनीचं आता मार्केटमध्ये एक नवीन प्रोडक्ट आलं. मार्केटमध्ये तुम्ही अ, सम्राट सोडून आद अद्रक पिकासाठी जास्तीत जास्त फुटवे असेल किंवा अ, अद्रकीची ग्रीनरी असेल यासाठी तुम्ही वापर केलेला आहे. सोबत महाराजा हे सुद्धा नवीन प्रोडक्ट, याच्यामध्ये सर्व प्रकारच्या एन पी केच्या बॅक्टेरिया सोबत तुम्हाला मुळांची वाढ असेल, ग्रीनरी असेल यासाठी नक्कीच फायदा झाला. तरी पण शेतकरी बंधूंनो, तुम्हाला पोटॅश फिफ्टी हे जे काय कडा करपा असेल याच्यामध्ये तुम्हाला पोटॅश फिफ्टीमध्ये तुम्हाला शंभर टक्के नायट्रेट, सल्फेट आणि क्लोराईडयुक्त असं हे प्रोडक्ट आहे. याच्यापासून शेतकरी बंधूंना चांगला फायदा झाला. पण त्याच कंपनीनं अद्रकीमध्ये आपल्याला जी काय सड असेल त्यामध्ये रायझोक्टोनिया असेल, फ्युजेरियम विल्ट असेल, फायटोपथेरा असेल, पी टी एम असेल, या बुरशीसाठी शेतकरी बंधूंना या कंपनीचं कोणतंही प्रोडक्ट नव्हतं. कंपनीला अ, उशिरा का हो पण आपल्या सेवेत बादशाह या नावाचं एक दर्जेदार प्रोडक्ट उपलब्ध केलं. शेतकरी बंधूंनो, यामध्ये तुम्हाला प्लांट एक्स्ट्रॅक्ट असेल किंवा सीविड एक्स्ट्रॅक्ट असेल हे दोन्ही याच्यामध्ये आहे. शेतकरी बंधूंनो, जमिनीतील जे काय हानिकारक बुरशी असेल, मुळकूज असेल, कंदकूज असेल किंवा स्टंप रॉट असेल, ज्या अद्रक पिकामध्ये सर्वात हानिकारक बुरशी आहे. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या घडीला ऑक्टोबर अ, महिना चालू आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये विशेष करून अद्रकीला खूप मोठ्या प्रमाणात सड लागते, कारण की या महिन्यामध्ये वातावरणात एका दिवसात चार वेळेस बदल होतो. ज्या अ, रात्रीचा आभाळ नसताना सुद्धा केव्हा पाऊस येईल याचा काही अंदाज नसतो. त्याच अ, दिवशी तुम्हाला सकाळी अद्रकीवरती दव पडलेला असेल, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात करपा येतो. त्याच बारा वाजेनंतर त्याच दिवशी तुम्हाला अति उष्णता सुद्धा या शेतकरी बंधूंना जाणवते आणि संध्याकाळी परत आपल्याला थंडी वाजायला लागते. अशा दिवसातून चार वेळेस ज्यावेळेस वातावरणात बदल होतो त्यावेळेस पिकावर अबायोटिक स्ट्रेस निर्माण होतो आणि अशा वेळेस जमिनीमध्ये असेल किंवा पानावरती असेल खूप मोठ्या प्रमाणात बुरशीची उत्पत्ती होते. यासाठी शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हे जैविक शंभर टक्के प्लांट एक्स्ट्रॅक्ट आणि सीविड एक्स्ट्रॅक्ट असलेलं प्रोडक्ट जमिनीतील ज्या काय हानिकारक बुरशी असेल यांना नियंत्रणात करून शेतकरी बंधूंना दीर्घकाळ असं नियंत्रण देणारं प्रोडक्ट आहे. आलेल्या बुरशीवर सुद्धा अ, प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक दोन्ही प्रकारे काम करतं. याच्यामध्ये तुम्हाला खूप काही प्रकारचं सीविड एक्स्ट्रॅक्ट असेल किंवा एन्झाईम असेल यापासून जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी, मुळांची वाढ करण्यासाठी, स्टंपची जाडी वाढवण्यासाठी, पा अ, पानामध्ये हिरवेगार पानं आणण्यासाठी, क्लोरो क्लोरोफिल पानामध्ये तयार करण्यासाठी या प्रोडक्टचा नक्की फायदा होईल. बुरशीसोबत पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारं GS बायोसायन्सना आपल्या सेवेत एक दर्जेदार प्रोडक्ट शेतकरी बंधूंनो आपल्याला उपलब्ध करून दिलं. याचा एकरी पाच लिटर या प्रमाणात डोस आहे, म्हणजे शेतामध्ये व्यवस्थित पाहिजे त्या प्रमाणात सुद्धा आपल्याला कॉन्सन्ट्रेशन मध्ये औषध दिले जातं, त्यामुळे तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. अधिक माहितीसाठी तुम्हाला या प्रोडक्टची माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक आणि शेअर करा. Thank you.